प्रशासक म्हणजे काय आहे?
प्रगतीपथावर नव्या भारताच्या सृजनाचा हा अमृत काळ आहे.
व्हिडिओ कुठं आहे? प्रशासक कुठं आहे? या देशाची हिटलरशाही चालू आहे काय?
आज कोट्यावधी देशवासियांचा संकल्प आहे.
अजिबात माझ्या गावात फिरता कामा नाही रथ. हा महाराष्ट्राचा संवैधानिकरित्या आहे.
अमृत काळ पंचवीस वर्षांचा, पण आपल्याला आपल्या लक्ष प्राप्तीसाठी.
हा देश हा स्वाभिमानाचा आहे. छत्रपती शिवरायांच्या पदेपर्यंत पावन झालेला महाराष्ट्र आहे ह्यो. ह्या महाराष्ट्रामध्ये मी ह्या मोदीच्या हिटलर हिटलरशाही चालू देणार नाही. हा थांबला नाही पाहिजे रथ माझ्या गावात. दोन हजार चौदा पासून आतापर्यंत माझा मराठा समाज इथं बोंबालतोय रस्त्यावरती. कित्येकांचा जीव गेलं, प्राण गेलं. मराठा आरक्षणाचं काय केलं या देशानं? आतापर्यंत वीस पेक्षा पट शाळा कमी करायसाठी जी आर काढलाय. माझ्या गावामध्ये वीस पेक्षा पट शाळा कमी आहे. माझ्या गावातली जर शाळा बंद झाली तर मग आमच्या गा- गावची मुलं शिकणार कुठं? ती सुधारणार कुठं? त्यांना गुलामगिरीची दिशा दाखवतोय काय? हा हिटलरशाही फिरवतोय काय? आजपर्यंत गॅस किती वाढवलाय? ही उज्ज्वला आम्ही आता आणली कुठं? हे मोदी सरकार आलं कुठं? या देशाचं नाव गव्हर्नमेंट ऑफ इंडिया किंवा भारत सरकार असं केलं जातं कलम अन्वय एक नुसार. ही तुम्ही हुकमशाही भडकवताय का? गावगावामध्ये यायचं, राजकीय क्षेत्र निभवायचं, इथलं ग्- ग्रामसेवक श- शिपाई यांना वेठीस धरून त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी भय घालायचं आणि ही हुकुमशाही चालवायची का? आजपर्यंत माझ्या गावाला काय दिलंय? आणि माझं गाव संविधानिकरित्याप्रमाणे हे देशसेवेचं आहे. आज माझ्या गावाचा या जिल्ह्यामध्ये पहिला नंबर आहे या देशसेवेसाठी. आज माझं गाव रिकाम टेकडे आहे. या माझ्या गावाला देशसेवेसाठी काय दिलंय?
ते हे म्हणणं आहे का नाही तुझं?
हे भडकवण्याचा हिशोब नाही.
ए नागेश,
इथं अ, प्रशासक कुठं आहे, तहसीलदार कुठं आहे, बीडीओ कुठं आहे, पोलीस प्रशासक कुठं आहे? तुम्ही कुणाच्या आधारे आधारे खाली इथं जी येता आणि ब- सगळीकडे इकडे फिरवाफिरवी करता? इथं प्रशासक नाही, प्रशासक हवे. तुम्हाला कुठला जी आर काढून दिलाय शासनानं? सर्वोच्च न्यायालयाची परवानगी आहे का? तुमचं प- काय एज्युकेशन आहे दाखवा. तुम्ही कुठल्या पदावरती आहे महाराष्ट्र शासनाच्या? हे शासन तुम्ही कशासाठी राबवताय? दोन हजार चोवीस ला ही अवलाद या हिटलरची आहे, या देशात सपवायची आहे आम्हाला. बहुजनांचे राज्य आणायचं आहे. छत्रपती शिवरायाच्या पावतर प्रचार पावन झालेला महाराष्ट्र, पन्हाळा, विशाळगड आणि हा माझा महाराष्ट्र ब- अखंड त्याच्यात राहिलेला आहे. तो तुम्ही हुकुमशाहीच्या मार्गाने नेताय, गुलामगिरीच्या मार्गाने नेताय आणि ह्या देश इथं चालवताय. कुठली हुकुमशाही आणली? कुठली मोदी सरकार आणली? एक सांगतो, इथं प्रशासन यायला लागते. पंधरा मिनिटाच्या आत मी अल्टिमेट देतोय. जर का पंधरा मिनिटाच्या आत इथं प्रशासन आलं नाही आणि हा रथ जर गावातून हटवलं नाही तर पंधरा मिनिटात तुम्ही स्वतः आणि प्रशासक इथं जे काय होणारा उद्रेक होईल त्याला तुम्ही स्वतः जबाबदार राहणार, एवढं मी सांगतोय. इथं इथं रथ थांबला नाही पाहिजे. आजपर्यंत ग्रामपंचायतला कुठल्या सुविधा दिल्या? काय दिलंय आज ग्रामपंचायतमध्ये? आज माझ्या गावात तुम्ही काय सुविधा दिल्या? तुम्ही तुम्ही कशाच्या आधारे आधारे खाली आलाय? मला आत्ताच्या आता जी आर दाखवायचा. तुझं गाव कुठलं? तुझं आधार कार्ड दाव, तुझा प्रूफ दाव. कुठून आलाय? बुलढाणामधून आलाय. इथं काय महाराष्ट्रामध्ये नाहीत कोण?
हा, माझ्या जिल्ह्यातलं कोण नाही काय तर आलाय ना जी आर दाव तुला तुला शासनाने कुठली परवानगी दिली, काय करायचं सांग मला पटकन. इथं अजिबात थांबता कामा नाही रथ, नाहीतर रथ फुटला म्हणून समजायचं. तुम्हाला काय करायचं करा, कुणाला सांगायचं सांग. नागपूरला जी आर पाठव, कुणाला पण पाठव, हे मला दाखवू नको. हे फालतूगिरी आम्हाला नाही पाहिजे. इथं रथ थांबला नाही पाहिजे आणि तालुक्यात थांबणार नाही. मी तहसीलदारला निवेदन दिलंय मागच्या पंधरा दिवसात, अजिबात थांबवायचं नाही.
हो, त्यांचं आम्ही लेखी म्हणलं.
काय योजना राबवली माझ्या गावात सांग बरं, काय मराठा योजना राबवली?
दोन मिनिटं हो थांबा.
माणसं मारायची योजना राबवली काय? आज मराठा आरक्षणासाठी तिथं महाराष्ट्र पेटलाय, काय दिलं त्यांना आतापर्यंत? पंधरा मिनिटात इथनं हटवायचं नाही तर मी फोडल्याशिवाय सोडणार नाही. काय करायचं करा.